श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयं व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या तेराशे त्र्याऐंशीव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज पौष कृष्ण द्वादशी, बुधवार, दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग पाच या ग्रंथातील परमपूज्य सद्गुरूंनी श्री दत्तात्रय जयंतीनिमित्त झालेल्या पाद्यपूजेच्या वेळी दिलेल्या या दिव्य संदेशाच्या पुढील भागाचं मी पठण करीत आहे. हा संदेश दिनांक बारा डिसेंबर एकोणीसशे नव्वद रोजी दिलेला आहे. या संदेशाच्या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून आशीर्वाद देताना म्हणतात, तुम्हाला मी देवाचं एक लक्षण सांगतो. देव ज्या वेळेला आपल्या गुरुपाशी आणून सोडतो त्यावेळेला इथं तुम्ही सेवा करा असा आदेश देतो. हे तुम्हा लोकांच्या लक्षात येत नाही. ज्या अर्थी त्यांनी तुम्हाला या चरणांजवळ आणून सोडलेला आहे त्या अर्थी तो तुम्हाला न बोलता हा आदेश देतो की तुमच्या संपत्तीचा, तुमच्या श्रमाचा, तुमच्या बुद्धीचा, तुमच्या शक्तीचा तुम्ही या ठिकाणी उपयोग करा. म्हणजे तुम्हाला कृतार्थतेची भावना येईल. आजच्या आज कोणीही देऊ नका, सांगितल्याशिवाय देऊ नका, पण वेळ आली तर तयारी ठेवा.
न गुरोरधिकं तत्त्वं न गुरोरधिकं तपाः.
अशी भावना गुरुभक्तांना जेव्हा येईल तेव्हाच ते गुरुभक्ती करण्यास पात्र होतील आणि त्याच्यावरच गुरूंची कृपा होईल की मला माझ्या गुरूंचा जो आदेश आहे हाच महत्त्वाचा आहे आणि तो जेव्हा आदेश येईल तेव्हा मी माझे तन मन धन सुद्धा त्यांना अर्पण करीन, ही भावना ठेवण्यास हरकत नाही. परमेश्वराचं विशेष लक्षण म्हणजे हे आहे की ज्या वेळेला तुम्हाला खरोखरच सेवा करायची इच्छा होईल त्याच्या आधी तुम्हाला तो देऊन ठेवील आणि मग आपण त्याला काळा पैसा म्हणतो. ह्या काळ्या पैशावर धाड पडू नये म्हणून सगळेजण माझ्याकडे येतात, नमस्कार करतात आणि म्हणतात की देवा तुमची कृपा होऊ दे, कृपा व्हावी. हा सतत खातो पितो हिंडतो, दिसायला धडधाकट दिसतो, तरी हा असं का म्हणतो की तुमची कृपा व्हावी?
पण मला तसं काही विचारता येत नाही. मी जर विचारलं तर तो नक्की सांगेल की मी अंतर्ज्ञानी आहे, मला तो पैसा चांगला दिसतो. तेव्हा मी आता काही बोललो असेन तर त्यात थोडा विनोदाचा सुद्धा भाग आहे. नाहीतर प्रत्येकाला अशी शंका यायची की पाच मिनिटं बाहेर तर जाऊन बसू नये आपण, पण तसं काही करू नका. पण हे लक्षात ठेवणं आवश्यक आहे की ज्या ज्या वेळेला हे कार्य आपण उभे करू त्या त्या वेळेला आपल्याच लोकांनी आपल्याला मदत केली पाहिजे आणि हेच अत्यंत महत्त्वाचं आहे. आपण उत्सव साजरे करतो तो आनंद आहे. सर्वांनी एकत्र येणं, सर्वांनी त्या आनंदाचा स्वाद घेणं,
एकमेकांचा स्नेह वाढवणं, एकमेकांशी गोड बोलणं.
प्रत्येकाच्या भेटी घेणं, त्याचबरोबर देवाची सेवा करणं हाही एक उत्सवाचाच भाग आहे. पण उत्सवाच्या भागामध्ये कर्तव्याचाही अंतर्भूत आहे हे विसरू नका. तुम्ही ज्या ज्या वेळेला एकत्र येता त्यावेळेला हे विचार करीत जा की अनायशा ह्या निमित्ताने आपण एकत्र आलेले आहोत, आपण काय करणं आवश्यक आहे, आपली ह्या संस्थेला काय गरज असली पाहिजे. तुम्ही लोक काय करता, उत्सव साजरा झाला की द्या आशीर्वाद. आता प्रत्येक वेळेला जर मी तुमच्याशी बोलत बसलो म्हणजे मला अशी सारखी शंका येते की इतर वेळी तुम्ही समोर बसलेले असता आपण मौन धरलेलं असावं. बहुतेक अखंड बोलत असतो मी, बोलण्याने तर मला थकवा येतो, पण तुमच्या मनाला शांती का लाभत नाही? मी देवाला विचारणार आहे एकदा, देवा तू तर काही प्रयोग केलेला नाहीस ना, असं का होतंय? आता तुम्ही माझ्या दोन शब्दांची अपेक्षा करणं, मी आशीर्वाद देणं यात गैर काही नाही, पण हेही लक्षात ठेवा की जिथे आल्यावर आपण नाना ठिकाणाहून येणाऱ्या व्यक्ती एकत्र येतात त्यांच्याबरोबर काही गोष्टींची चर्चा होणं आवश्यक आहे. काय अडचणी आहेत, कशाची गरज आहे, काय पाहिजे. जे गुरूंची सोय पाहतात त्यांची सोय देव पाहतो.
हा देवानेच दिलेला आदेश आहे.
जे गुरुची सोय पाहत नाहीत त्यांची सोय देवही पाहत नाही. आता गुरूंची सोय पाहायची म्हणजे काय, तर आपण ही एवढी एक संस्था उभी केलेली आहे,
त्यात काही अडचणी असतात व येण्याची शक्यता असते.
तेव्हा सर्वांनी या गोष्टीचा विचार करून आपण पुढची पावलं कशी टाकायला पाहिजेत हा स्त्री पुरुषांनी विचार करणं अगदी आवश्यक आहे. मी तुम्हाला ज्या ज्या वेळेला हा बोध करतो त्या त्या वेळेला प्रत्येक बोलण्यातून तुम्हा लोकांना मी शिकवलेलं असतं आणि सातत्याने हा विचार करीत चला.
असं नाही की आषाढी पौर्णिमा आणि दत्त जयंतीच्या वेळीच हा विचार करायचा, कारण त्यांनी सांगितलेलंच आहे की तेव्हा विचार करायचा म्हणून. असा अर्थ घेऊ नका. ज्या ज्या वेळेला तुम्ही एकत्र जाल त्या त्या वेळेला ह्या चांगल्या गोष्टींचा विचार करून सेवेच्या दृष्टिकोनातून ही पावलं टाकीत जा व तसे वागत जा, म्हणजे माझ्या मनाला आनंद होईल. गुरुस्वरूप अशा पद्धतीचं असतं. तर या ठिकाणी व्यक्ती मानायची नसते, तर त्या ठिकाणी देवाचंच रूप मानायचं असतं. आणि जोपर्यंत हा भाव आपल्या अंतःकरणात उत्पन्न होत नाही तोपर्यंत आपला अहंकार नाहीसा होत नाही. नकळत का होईना आपल्या हातून ज्या चुकीच्या गोष्टी होतात त्याही थांबत नाहीत आणि अहंकार जर थांबला नाही तर ह्या चरणांजवळ येऊन सुद्धा काही मिळालं नाही असं शेवटी वाटायला लागतं. जसं पावसाळ्यामध्ये लोखंडाला सतत गंज चढतो, पाऊस जरी लोखंडावर पडला नाही तरी पावसाळ्यात लोखंडाला गंज येणं हा त्याचा स्वभाव आहे. तसंच जोपर्यंत आपली योग्यता वाढत नाही तोपर्यंत आपल्याला ह्याचं ज्ञान झालेलं नाही, काय करावं हे समजत नाही.
तोपर्यंत माणसाला अहंकार असतो.
आणि त्याला असं वाटतं की मी आता किती केलं, काय कमी केलं आहे का, त्या मानाने फार झालं आहे. पण ही भावना मनातून पार काढून टाका. आपल्याला असा एक निश्चय करता आला पाहिजे की मी ह्या माझ्या जीवनामध्ये गुरुसेवेचं व्रत घेतलं आहे, जेवढी मला सेवा करणं शक्य आहे तेवढी मी अवश्य करीन आणि मी माझ्या सेवेत कधीही कंटाळा करणार नाही, लबाडी करणार नाही, असं प्रत्येकाने ठरवलं पाहिजे. गुरुसेवा हे व्रत आहे, गुरुसेवा हे साधन नाही आणि गुरुसेवा ही वृत्ती पण नाही. गुरुकृपा कशी होईल हे काही सांगता येणार नाही. गुरूंच्या सहवासाचा असा परिणाम असतो की काही गोष्टी आपोआप मिळायला लागतात, काही गोष्टी आपोआप समजायला लागतात आणि मनाच्या ठिकाणी जे नाना प्रकारचे तरंग होतात ते सुद्धा त्या चरणांजवळ येऊन नाहीसे होतात. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या आशीर्वादाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी सहा वाजता. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.